<laughs> <laughs> जो जो जो, जो, तो हलू नको थोडा सर हे तो आकाकडे बिच हात मत कालले कालले खाली उतरला हा खाली बघा थोडा जरा यु देत पाला खाली उतरले नंतर

चांगलीवरून जे सगळे कार्यकर्ते आलेले आहेत वनखंडे विनंती करतो की आपण या ठिकाणी होणार आहे मग मी सगळी नावं घेतलेली आहेत त्यामुळे पुन्हा पुन्हा नावं घेत नाही उपस्थित उपस्थित जेवढे कार्यकर्ते वनखंडे सो यांच्या सोबत आलेले आहेत त्यांना विनंती आहे की आपण कृपया व्यासपीठावर जाऊ

हे प्रवेश झाल्यानंतर काही पनवेचे प्रवेश आहेत बर सर्वप्रथम आदरणीय उदय उदय सामंत साहेब आपल्याला संबोधित करत

पूर्ण ताकदीनं माझे एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारलंय ते वनखेडे साहेब त्यांचे सर्व नगरसेवक त्यांच्या सोबत आलेले ग्रामीण भागातले सर्व पदाधिकारी सरपंच सा, उपसरपंच बंदवाड वगैरे आज माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा एक सहकारी म्हणून मला मनापासूनचा आनंद आहे सांगली विरज कुपवाड महानगरपालिका त्यांच्या सर्व सहकार्यांचं शिवसेनेमध्ये मनापासून काम करायला सुरुवात केली त्याच्यामुळे तुमच्या मनातल्या सगळ्या राजकीय इच्छा मागणी साहेब पूर्ण करतील हा देखील त्यांचा एक सहकारी म्हणून तुम्हाला मी शब्द देतो शेवटी काम करत असताना तुम्हाला राजकारणामध्ये आलेले अनुभव हे शिवसेनेकडनं आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडून येणार नाही त्याची खात्री देखील आम्हाला आहे सर्वसामान्यांचं नेतृत्व आहे ग्रामीण भागात मोठं झालेलं नेतृत्व आहे ने आणि शाखा प्रमुखापासून मुख्यमंत्री झालेलं नेतृत्व आहे त्याच्यामुळं आपल्याकडे आलेल्या पक्षातल्या दुसऱ्या पक्षातल्या नेत्याला कशा पद्धतीची ने सर्व वागणूक देशील हे पूर्ण ज्ञान माननीय एकनाथ साहेबांना आहे आणि म्हणून त्यांच्या वतीनं त्यांनी जे मला सांगितलंय ते देखील या ठिकाणी मी जाहीर करतो पक्षाची निवडणूक असल्यामुळं काही गोष्टी जाहीरपणानं ये बोलता येत नाहीये परंतु भविष्याच्या कालावधीमध्ये नक्की कुपवाड महानगरपालिकेचा पदाधिकारी म्हणून तुमची जी नियुक्ती करण्याची तुमच्या मनातली इच्छा आहे आणि माननीय एकनाथ साहेबांचा आदेश आहे त्या पद्धतीने ती नियुक्ती केली जाईल हा आम्ही तुम्हाला दिलेला विश्वास आहे तुम्हाला मागचा अनुभव येणार नाही कारण त्यांचे सहकारी इथे असताना सांगतो की ते आता सांगत होते की मागचा अनुभव कटु आहे पण मागचा अनुभव कटु असल्यामुळेच तुम्ही इकडे आलाय त्याच्यामुळे इकडचा सगळा अनुभव तुम्हाला गोड चिंता करण्याची अजिबात आवश्यक तुम्ही साहेबांच्या मागे ताकद उभी करा साहेबांची पूर्ण ताकद की तुमच्या मागे उभी असेल हा शब्द देण्यासाठी खरंतर मी असेल सुभाष भाई असतील आम्ही इथे उपस्थित आहोत पद शेवटी साहेबच देणार आहेत साहेबांनी जाहीर आहे त्याच्यामुळे दुसऱ्या दु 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 कोणाची त्याच्यामध्ये आडकाठी असण्याचं काही कारण नाही आणि साहेबांनी केलेला आदेश हा कोणीही मोडत नाही ही आमच्या शिवसेनेची प्रथा आणि परंपरा आहे त्याच्यामुळे सहकार्याला देखील मला विनंती करायची आहे की तुम्ही कुठचीही शंका कुशंका मनामध्ये होऊ नका जे साहेबांनी सांगितलेलं आहे तेच या पक्षामध्ये होतं त्याच्यामुळं पुढं जाऊन काय वेगळं होईल अशी देखील जर कोणाच्या मनामध्ये शक्यता असेल तर ते देखील शंका मनामध्ये होण्याची काय आवश्यकता नाही आज सगळा आमच्या सोबत काम करायला एक महिन्यापासून आलेले आहे त्याला देखील अनुभव आहे की माननीय साहेब कशा पद्धतीनं कार्यकर्त्याला सांभाळतात कार्यकर्त्याच्या मागे कुटुंब प्रमुख म्हणून ताकद उभी करतात हे त्यांनी देखील एक महिन्यामध्ये अनुभव घेतलेला आहे त्याच्यामुळं वंकडे साहेब अजिबात चिंता मनात ठेवू नका तुमच्या चिरंजीवाला देखील विनंती करेल की आता त्यांना देखील युवा पिढी म्हणून ही संघटना आता पुढे वाढवायची आहे त्यामुळं कुठची मनात शंका न ठेवता अगदी शुद्ध मनानं तुम्ही साहेबांबरोबर म्हणून देतो आणि रत्नागिरीमध्ये देखील आमच्या वर्षाताईने शिवसेनेमध्ये म्हणजे एकनाथ ते सा नेतृत्व स्वीकारलं त्याबद्दल वर्षादाईंचं देखील मी मनापासून कौतुक करतो त्यांचं अभिनंदन करतो त्यांचं स्वागत करतो आणि वनखडी साहेब उद्यापासून मिरज सांगली कुकवाड महानगरपालिकेमध्ये आपल्याला विचारात घेऊनच तिथला नगराध्यक्ष किंवा महापौर झाला पाहिजे अशा पद्धतीची संघटना बांधण्याला सुरुवात करा धन्यवाद साहेब यानंतर जे प्रवेश आहे सांगली फोटो काढून अभिमानाची गोष्ट मी या ठिकाणी मशिदीच्या बाबतीमध्ये अनेक गोष्टी सांगितल्या जातात अकाईका सांगितले जाते पण बाबरी मशिदीवर हिंदू सम्राट वंदनीय बाळासाहेबांच्या आदेशानं जे करसेवक गेले होते सगळ्यात सुरेश शेळके सुरे यांनी एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारलंय याचा अर्थ खऱ्या अर्थानं वंदनीय बाळासाहेबांची शिवसेना एकनाथ शिंदे साहेबच पुढे घेऊन जात आहेत याच्यावर त्यांनी सीतामोर्

सांगली मिरज मधून शिवसेनेमध्ये नुकते पदार्पण केलेले वनखंडे व त्यांचे सर्व सहकारी नगरसेवक त्याचप्रमाणे काही पदाधिकारी व कार्यकर्ते यांचा आदरणीय साहेबांच्या आदेशाने राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत साहेब